तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ डेमो जो तुम्हाला बघायला पुढे मिळणारच आहे, त्यासाठी व्हिडिओला अजून देखील लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर मित्रांनो आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ते आपण सिरीज चालू केली आहे, त्याचा मित्रांनो आजचा भाग आहे आपला पाचवा आहे. पहिले चार पार्ट आपल्या चॅनलवरती मिळून जातील. मित्रांनो ह्या व्हिडिओ मटेरियल आहे ते आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तिची पण जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो आपल्या व्हिडिओचा डेमो बघू आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन शिकू.
You're a superhero.
मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर इथून तुमचं सुपर व्हीपीएन जे ते कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी तो ऑलरेडी कनेक्टिंग करून घेतलेला आहे. काय मित्रांनो असं अवघड नाही, कनेक्टिंग तुम्हाला करून सोपं होईल जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला कॅपकट ॲप आपलं जे ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे सिम्पली खाली टेम्पलेट दिसत आहे, त्या टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं जे व्हीपीएन जे ते कनेक्टिंग झालेलं आहे का नाही हे तुम्हाला ते टेम्पलेट लोड झाल्यानंतर कळून जाईल. परत डाव्या साईडला मित्रांनो तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे एडिटमध्ये. परत न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे, त्या व्हिडिओजमध्ये जायचं आहे. हे तर मित्रांनो अल्बममध्ये जायचं आहे आणि तुम्हाला मी महाराज चार ह्या नावाचा एक फोल्डर दिला आहे, हा इथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये एक एक करून सर्व मित्रांनो व्हिडिओ आहेत, इथून व्यवस्थित ते ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मी व्हिडिओ जे आहेत सर्व ॲड करून घेतलेले आहेत आणि इथून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं खाली ॲड ऑडिओ आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर फाईलमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं परत अल्बममध्ये जायचं आणि इथून महाराज चार ह्या नावाचा तुम्हाला फोल्डर दिला आहे तो परत इथं ओपन करून घ्यायचा आहे. आपला व्हिडिओ मित्रांनो एकवीस सेकंदाचा तुम्हाला एक दिलेला आहे, तो सिलेक्ट करून इथं इनपुट ओनली सॉन्गवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. म्हणजे मित्रांनो ह्याच्यामध्ये फक्त आपलं सॉन्ग जे आहे ते ॲड होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्यानंतर इथं आपण सॉन्ग जे आहे तिथून प्ले करून घ्यायचं आहे. तर अशा वेळी प्ले करून घेतल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला सहा सेकंदात थोडंसं पाठीमागे यायचं आहे. मित्रांनो ऑडिओवरती क्लिक करायचं म्हणजे आपल्या गाण्यावरती क्लिक करायचं आहे. अशा वेळी क्लिक करून दिल्याच्यानंतर थोडंसं पुढे यायचं, खाली तुम्हाला बीट दिसत आहे डिलीटच्या साईडला, त्यावरती क्लिक करून ॲड बीट करायचं आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. मी तुम्हाला खाली मित्रांनो हा जो स्पॉट आहे बघू शकता पिवळ्या कलरचा, तुम्हाला ते दिसून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, जिथं आपला स्पॉट आहे तिथे यायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करा पहिल्या. इथून मित्रांनो व्हिडिओ कट करून घ्या आणि पुढचा पार्ट डिलीट करून घ्या इथून, म्हणजे आपला व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे दिसून जाईल, बघू शकता. तर अशा प्रकारे व्हिडिओ झाल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे की परत सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. इथे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ सॉरी ओव्हरलेमध्ये यायचं आहे. ओव्हरलेमध्ये आल्याच्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे, फोटोजमध्ये जायचं आहे, अल्बममध्ये जायचं आहे, महाराजमध्ये जाऊन इथून तुम्हाला एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या नावाचा एक टेस्ट तुम्हाला बनवून दिलेला आहे. अशा वेळी ॲड करून घ्यायचं, साईज कमी जास्त न करता इथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं व्यवस्थित ॲड करून घेतो. तर इथं आपण व्यवस्थित मित्रांनो ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत ओव्हरलेमध्ये यायचं आहे. आपला जो टेक्स्ट आपण ॲड केलेला आहे आता त्यावरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, तो कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि एक नंबरचा जो इफेक्ट आहे तिथे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर एक नंबरच्या व्हिडिओवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, इथून कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये भरपूर इफेक्ट आहेत. तुम्ही मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला कोणता इफेक्ट द्यायचा आहे तुम्ही ते देऊ शकता. तर मी इथून सिम्पली हा जो इफेक्ट देऊन घेतो. त्यानंतर परत पुढच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊ, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि कोणताही तुम्ही एक इफेक्ट मित्रांनो तुम्ही जे आहे देऊ शकता. तर मित्रांनो व्हिडिओ एकदम खतरनाक आणि विषय हार्ड प्रकारे होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओला आपण जो आहे आपण कोणताही एक इफेक्ट ॲड करून घेऊ. कोणताही जरी इफेक्ट ॲड केला तर चालेल मित्रांनो, कारण सर्व इफेक्ट मित्रांनो आपली सारखी झाली एकदम खतरनाक दिसणारच आहे. त्या-, त्यासाठी मित्रांनो कोणताही तुम्ही इफेक्ट ॲड करून घेऊ शकता. परत व्हिडिओच्या एंडिंगला जायचं आहे, सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. सॉन्गवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर ह्याचा पुढचा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परत सुरुवातीला यायचं आहे. पूर्णपणे सुरुवातीला आल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं इथे बॅक यायचं आहे, ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे, परत फोटोजमध्ये येऊन अल्बममध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. इथून अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे बोटाने आपल्या आणि तो कोपऱ्यामध्ये सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर इजी लेअर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ ती अशा प्रकारे ओढत आणायची आहे. सुरुवातीला यायचं आहे, परत सुरुवातीला आल्याच्यानंतर व्हिडिओ ती क्लिक करा एक नंबरच्या. थोडंसं आपण अशा वेळी बॅक येऊन तर व्हिडिओ ती क्लिक करून देऊ आणि मित्रांनो पुढे गेल्याच्यानंतर वॉल्यूमवरती क्लिक करायचं तर प्रत्येकच मित्रांनो आवाज जो आहे तुम्हाला इथे म्यूट करून घ्यायचा आहे. शक्यतो मित्रांनो आधीमध्ये कोणत्याही व्हिडिओला जो आहे तिथून आवाज आलेला आहे, त्यासाठी मित्रांनो सर्व आपले जे व्हिडिओ आहे त्या सर्व व्हिडिओचा आवाज जो आहे इथून अशा वेळी म्यूट करून घ्या. तर म्यूट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला वरती दहा ऐंशी पिक्सल दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलला जर टू के किंवा फोर के व्हिडिओ सपोर्ट करत असतील तुम्ही टू के फोर के मित्रांनो सेट करायचं आहे आणि ते शेअरवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. अजून देखील व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.